श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ गुरुमाऊली की जय. नमस्कार भक्तांनो, तुम्हा सर्वांना सर्वात आधी श्री स्वामी समर्थ. तुमचा दिवस चांगला जावो, स्वामी महाराज नेहमी तुमची साथ देवो, तुमचं प्रत्येक कामामध्ये यश व्हावं, हीच स्वामीकडून प्रार्थना आहे. मी नेहमी स्वामींना म्हणते की जेवढे माझे सबस्क्रायबर आहेत ना सगळ्यांचा कल्याण करो स्वामी. आणि तुम तुमच्यामध्ये मी एक दूत म्हणून स्वामींनी मला पाठवलेला आहे की हा संदेश माझे जे सेवक आहे, माझे जे सेवेकरी आहेत, माझे जे भक्त आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचव म्हणून. तर आजचा जो हा व्हिडिओ आहे, आता बघा गुरुपौर्णिमा आहे. भागवत तुम्ही करताय का नाही मला नक्की सांगा. आम्ही तर सुरुवात केलेली आहे आपल्या आपल्या केंद्रामध्ये. मथुरेला जाणं शक्य झालं नाही, त्यामुळे आपल्या आपल्या केंद्रामध्ये आम्ही सुरुवात केलेली आहे भागवत ग्रंथाची. एक शेवटचा पर्याय म्हणून भागवत ग्रंथ बघितला जातो. म्हणजे अनेक जन्मोजन्मीचे पाप शाप ताप जे काही आहे, जन्म मृत्यूमधून जे आपल्याला अडकून राहिलेले आपण, ते सगळ्यापासून आपल्याला मुक्तता मिळते. तर दहा जुलैला जे आहे ती आपलं गुरुपौर्णिमा आहे. तर त्या दिवशी मी एक खूप छोटंसं सेवा तुम्हाला सांगते, कारण की एक आजी मला केंद्रात भेटल्या. मग ते त्या त्यांनी मला असं विचारलं की आपण काहीतरी करतो का, गुरुपौर्णिमा आहे, मला काहीतरी करायचं आहे आपल्या स्वामीसाठी. मग मी त्यांना सांगितले की ठीक आहे, तुम्ही संकल्पयुक्त स्वामी चरित्र वाचा. त्यांनी म्हणले की मला ते वाचता येत नाही. तर मला सुचलं की बरोबर आहे, काही जण असतात वयस्कर असो किंवा आधी तेवढे शिकलेले नसायचे, खूप मनात इच्छा आहे की आपण काहीतरी सेवा करावं. आणि आणि मग त्यांना मी हे विचारायचे की तुमच्या घरात जर कोणी असेल, नातू सून मुलगा कोणी असेल तर त्यांना वाचायला सांगा आणि तुम्ही फक्त ऐका बसून. तर त्यांनी म्हणले की माझ्या घरामध्ये आहे पण ते सगळे कामावर जातात आणि काही जण आहेत मग त्यांची इच्छा नाही आहे, मग ते वाचत नाही आहे असं. मग त्यांना तिसरा मी ऑप्शन दिला की तुम्ही मोबाईलवरती ऐकू शकता आणि ब बसायचं जोपर्यंत तो पूर्ण संपत नाही, म्हणजे एक ते एकवीस अध्याय. ते म्हणे मोबाईल माझ्याकडे नाही आहे आणि जे मुलांकडे आहे ते त्यांच्याकडेच राहतो, ते मला देत नाही, त्यांचंच ते यूट्यूब वगैरे पाहत, मग त्याच्यामध्ये ते बिझी असतात. मग आता त्यांना काहीच मी बोलू शकले नाही. म्हणलं आता ह्याच्यावर काय करावं. त्यानंतर मला आरती केली. आरती केल्यानंतर मग माहिती नाही मला काय सुचलं, स्वामी महाराजांनी मला काय असं हे दिलं. मग मी परत आरती केल्यानंतर आरती करेपर्यंतच माझ्या डोक्यामध्ये हा चालत होता की मग काय करायचं काय करायचं काय करायचं. मग आरती झाल्यानंतर स्वामी महाराजांनी मला दिलं संकेत आणि त्यानंतर मग मी त्यांना सांगितले की काकू की तुम्ही जर काहीच नाही शक्य होत ना तर तुम्ही संकल्पयुक्त जे आहे ना स्वामी समर्थांचा माळ जप करा, हा खूप सुंदर आहे. माळ तर त्यांच्याकडे आहे, किंवा त्यांच्याकडे माळ जर नसेल तर मी सांगितलं की तुम्ही केंद्रातून माळ घेऊन जा, तुमच्या घरी जर माळ नसेल किंवा तुम्ही जेव्हा केंद्रात येता त्यावेळी करा. कारण ते काकू केंद्रात येतात, दोन तीन घंटे बसत बसतात ते घरी, असे सगळे जॉबवाले असल्यामुळे. मग मी म्हणले की तुम्ही केंद्रात घेऊन करा, नाहीतर तुम्ही माळ घरी घेऊन जा आणि तिकडे करा. आणि एकदम साधा सोपा की आपले किती झालेले आहेत फक्त माळी तेवढेच मोजायचे आहेत आपल्याला. तर मग त्यांना मी एक साधी सिंपल सेवा सांगितली जी मला तुम्हाला सांगायचं आहे. म्हणून मला असं वाटलं की ज्यांना वेळ नाही आहे, ज्यांना वाचता येत नाही आहे, ज्यांना मोबाईल असं फॅसिलिटी नाही की कोणी कुठून तरी ते ऐकतील, त्यामुळे सर्वात सिंपल आणि प्रभावी सेवा म्हणजे नामस्मरण. स्वामी महाराज सांगत असतात की काहीच करू नका, कोणत्याच ग्रंथाचा अध्याय करू नका, तुम्ही काही करू नका, कुठे जायची गरज नाही, फक्त बस बसल्या ठिकाणी एका ठिकाणी बसा गादीवर. तुम्हाला जर हात पाय गुडघे दुखत असतील, वयस्कर असतील, आजारी व्यक्ती असतील, फक्त सोफ्याच्या सोफ्यावरती बसून तुम्ही नामस्मरण करा, काहीच हरकत नाही. आपले स्वामी महाराज असं नाही म्हणत की तुम्ही एका पायावर थांबून माझं नामस्मरण करा, आजचं अजिबात म्हणत नाही. फक्त त्यांचं म्हणणं एकच असतं की तुम्ही नामस्मरणात राहा, इतरचे जे फालतू गोष्टी आहे ना त्या डोक्यामध्ये आणू नका. देवांचा, कोणत्याही देवांचं नामस्मरण करत चला, फक्त एवढंच म्हणणं असतं त्यांचं. त्यामुळे मी त्यांना सांगितलं तुम्हाला जर काही त्रास होत असेल तुम्ही सोफ्यावर पण बसून करू शकता, काही हरकत नाही. फक्त मग मी त्यांना एक सांगितलं की तुम्हाला जर काही इच्छा आहे का काकू म्हणले, मग ते म्हणले काय इच्छा तर काही नाही म्हणले. म्हणलं तुमच्या मनात असं काही आहे का की माझ्या नातूचं लग्न होऊ दे, माझ्या मुलाला चांगली नोकरी लागू दे किंवा स्वतःचं घर होऊ द्या. तर त्यांनी सांगितलं की नाही, तसं काहीच नाही आहे, आमचं स्वतःचं घर आहे, तसं काहीच प्रॉब्लेम नाही आहे म्हणले. तर मी म्हणलं ठीक आहे, मग तुम्हाला जर तसंच करायचं असेल तसंच तसंच करा, जेवढं तोपर्यंत होत असेल तुम्हाला, म्हणजे दररोज तुम्ही किती माळी करणार आहे त्याप्रमाणे तुम्ही करा. जर संकल्प नाही घेतला आपण तर तुम्हाला जसे शक्य झालं दहा माळी अकरा माळी त्याप्रमाणे तुम्ही करायला मी सांगितलं. पण तुम्हाला मी सांगू इच्छिते आता त्यांच्या आयुष्यात काही नाही, कारण ते एजर झालेले आहे, त्यांचे मिस्टर नाही आहेत आणि एक मुलगा आहे, वेल सेटल्ड आहे, तर काही हरकत नाही, त्यांना आयुष्यामध्ये ओके आहेत ते आता. तर पण आपले जे अनेकांचे खूप प्रश्न असतात पण वेळ नसतो सेवा करायला, तर त्यांच्यासाठी मला सांगायचं आहे की तुमच्या आयुष्यामध्ये गोंधळ खूप आहे, वेळ पण नाही आहे. मग आता काय करायचं आहे आपल्याला, सर्वात आधी कोणताही शुभ दिवस बघून आपल्याला संकल्प करायचा आहे. संकल्प करायचा आहे की मी स्वामी समर्थ सेवेकरी शारदा मंगेश नल्ले आहे आणि स्वामी समर्थ सेवेकरी आहे. तर आज सत्तावीस जून अठ्ठावीस जून जे जे दिनांक असो ते दिनांक सांगून आज सत्तावीस जून शुक्रवार, सत्तावीस जून दोन हजार पंचवीस शुक्रवारी या रोजी मी हे संकल्प करीत आहे की मी स्वामी समर्थ या नामाचा स्मरण करणार आहे आणि हे जे जप आहे ते मी दोन लाख जप करणार आहे. असं तुम्ही सांगायचं आहे. हातामध्ये पाणी, हळद, कुंकू, अक्षता, फूल वगैरे टाकायचं आहे आणि त्यानंतर म्हणायचं की मी शारदा मंगेश नल्ले, मी स्वामी समर्थ सेवेकरी शारदा मंगेश नल्ले, माझा गोत्र जे आहे ते गोत्र सांगायचं आहे. आणि त्यानंतर आज सत्तावीस जून दोन हजार पंचवीस शुक्रवार या रोजी मी हे संकल्प करीत आहे की मी स्वामी समर्थ महाराजांचा जो नामजप आहे त्याचा दोन लाख नामजप करणार आहे. दोन लाख किंवा एक लाख, तुमच्या मनानं तुम्हाला जेवढं झेपणार आहे तेवढं, की मी पन्नास हजार करणार आहे की मी एक लाख करणार आहे, पण मोठी सांगा, असं नाही की मी अकरा माळी करणार आहे, ते तर आपली नित्यसेवा आहे. तर असं नका करू की मला दोन लाख करायचं आहे किंवा सहा लाख करायचं आहे, असं या प्रकारे की मी एवढे जप करणार आहे. आणि माझी ही इच्छा आहे की माझ्या मुलाचा प्रश्न, हा प्रश्न आहे की माझ्या मुलाला संतती होऊ दे किंवा माझ्या मुलाचा विवाह होऊ दे किंवा माझ्या मुलाचं चांगल्या कॉलेजमध्ये इंजिनिअरिंगला ॲडमिशन होऊ दे किंवा डॉक्टरीला किंवा काहीही, किंवा माझं नवीन घर होऊ दे, असं काहीही तुम्ही म्हणू शकता. आणि त्यानंतर त्या सेवेसाठी त्यासाठी मी हे सहा लाखाचा, दोन लाखाचा, चार लाखाचा वॉटेवर तेवढं मी नामस्मरण करणार आहे. तर ही माझी जी समस्या आहे ते लवकरात लवकर, जे माझं इच्छा आहे, सॉरी जे माझी इच्छा आहे ते लवकरात लवकर पूर्ण तुम्ही करणार आहेत ही माझी खात्री आहे असं म्हणायचं आधीच. आणि त्यानंतर यामधून माझं काहीतरी चुकलं तर त्यासाठी मला माफ करा आणि माझ्याकडून चांगल्या प्रकारे जे सेवा आहे तुम्ही करून घ्या, यामध्ये काहीतरी अडथळे येऊ देऊ नका आणि तुम्हाला जे वाटतं ते सेवा तुम्ही माझ्याकडून करून घ्या. आणि असं बोलून आपल्याला ते जे पाणी आहे तेवढं सुरळीत बोलले नाही, तुम्ही याच्यापेक्षा बी चांगलं म्हणा. आणि त्यानंतर तो जो पाणी आहे तो आपल्याला तामणामध्ये सोडून तो तुळशीमध्ये आपल्याला टाकून द्यायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला संकल्प करायचा आहे आणि त्यानंतर नामजपाला तुम्ही सुरुवात करा. आता आपण नित्यसेवेमध्ये अकरा माळी करतो, दहा मिनिटात होऊन जातं ते. त्या प्रकारे तुम्ही जर दोन लाखाचं म्हणताय, तुम्ही असं करा की तो जो गुरु गुरुपौर्णिमा येणार आहे, म्हणजे गुरुपौर्णिमाला त्या दिवशी आपण आपल्या गुरूंना भेट म्हणून दोन लाख जपची आपण नामस्मरणाची ती भेट म्हणून आपण त्यांना दिली आहे असं. तर असं करा की गुरुपौर्णिमापर्यंत ते संपायला पाहिजे, किंवा नाही संपलं तरी काही हरकत नाही, परत ते तुम्ही कंटिन्यू करा जोपर्यंत तुमचा होत नाही. पण हा एकदम कमी वेळामध्ये काहीही म्हणजे त्रास न घेता कुठेही जास्त अध्याय किंवा पुस्तक घेणं, कोणाकडे पैसे नसतात की ते ग्रंथही घेऊ म्हणून एवढे सुद्धा पैसे नसतात, किंवा वेळ देणं किंवा घंटोघंटा बसणं असं नाही. आणि नामजप तुम्ही कधीही करू शकता, कितीही वेळ करू शकता. सकाळी एक घंटा घेतला, परत दुपारी नाही करमत आहे, थोडं झोपलं, खाल्लं पिलं, परत एक घंटा घेतला, परत चार पाच वाजता परत एक घंटा केला, परत संध्याकाळी वेळ मिळाला परत एक तास केला. म्हणजे एक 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 तास डिवाइड करून पण तुम्ही ते करू शकता. फक्त एवढंच की गुरुपौर्णिमापर्यंत माझं एक लाख कंटिन्यू, आणि ते तुम्ही लिहून ठेवत चला की सत्तावीस तारखेला दुपारी एक वाजता मी एवढे माळ केले, चार वाजता एवढे केले, दहा वाजता एवढे केले.
म्हणजे तुमच्याकडे एक त्याचा हिशोब राहणार आहे की मी किती माळ केली, किती झालं कॅल्क्युलेशन. तर अशा प्रकारे एकदम साधा, सिंपल, एकदम सोपी आणि यासाठी काहीच नियम नाही आहेत. आणि स्पेशली ज्यांना वाचता येत नाही आहे किंवा ज्यांना अजिबात वेळ नाही आहे त्यांच्यासाठी हा खूप काम कारगर एक उपाय आहे. एकदम साधा सोपा जो खूप प्रभावी आहे. श्री स्वामी समर्थ या नामस्मरणामध्येच खूप पॉवर आहे, पॉवरफुल आहे. तर ही साधी छोटीशी सेवा तुम्ही तुमच्या गुरुचरणी अर्पण करू शकता या गुरुपौर्णिमाला. तर नक्की सेवा करा आणि काही डाऊट असतील तर मला नक्की विचारा. यामध्ये काहीही नियम पाळायची गरज नाही, कोणत्याही प्रकारची नियम पाळायची गरज नाही. तर चला, व्हिडिओ कसं वाटला काय नाही मला नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.